भाऊ पाणी नाही येणार आहे.
तर जय शिवराय मित्रांनो, मी नांदेडचा आहे आणि आपल्या नांदेडमध्ये 1300 वर्ष जुनं ऐतिहासिक एक मंदिर आहे, जे की कोणालाच माहिती नाही. आणि ते मंदिर नांदेड सिटीपासनं फक्त 20 किलोमीटर लांब आहे आणि तेच मंदिर आज आम्ही तुम्हाला दाखवणार आहोत. तर प्लीज व्लॉग लास्टपर्यंत बघा.
ले बाई, ले. मोबाईलच भरपूर आहे.
ये हीरो रे गाइस, ये माणूस असती.
माणूसच.
ये माणूस और हम भी माणूस है. दोन माणसं चालली आहे कुठं?
काय झालंय? याला ओळखीला की नाही? बा उभा हो म्हण की. ओळखीला? कुठं बघला? आम्ही मोबाईल मध्ये म्हण की. आता. तर भावांनो, 10 किलोमीटर रन आम्ही कव्हर केलेला आहे. याच्यानंतर अजून समोर फक्त 10 किलोमीटर.
किस्मत जो लिखे कभी नहीं वो मिटे, जितनी भी जुस्तजू कर ले तू, दिल में ये नफरतें लेके ना हो सके अपने खुदा से तू रूबरू. लेके उजालों से नूर के छींटे अंधे
तर मित्रांनो, फायनली या मंदिरमध्ये आम्ही पोहोचल्या. अरे बाप.
ले.
शंखतीर्थ म्हणजे आमचं या गोदावरी बोंबीचं नाभिस्थान आहे आणि या शंखतीर्थामध्ये नरसिंहाचं मंदिर आणि महादेवाचं मंदिर हे 13व्या शतकाच्या आधीपासून आहे.
को ढूंढने में हम कहीं रस्ते में खो जाए ना, खुदा अगर ना ले खबर बंदों की तो हम.